बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची पारंपरिक पद्धतीनं होणारी शिवजयंती आज सर्वत्र उत्साहात साजरी झाली. शहरातील विविध पेठांच्या वतीनं आज भल्या मोठ्या मिरवणुका निघाल्या. त्यातून हजारोंच्या संख्येनं तरुण रस्त्यावर उतरले होते. काही मंडळांनी मर्दानी खेळ, धनगरी ढोल आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणुका काढल्या, तर दुसरीकडे काही मंडळांनी डॉल्बीच्या भिंती उभारून एलईडी लेसर लाईटचा अतिरेक केला. हिंदवी स्वराज्य संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची पारंपरिक जयंती Kolhapur आत प्रचंड उत्साहात साजरी झाली. सायंकाळी पाच नंतर भव्य मिरवणुकांना प्रारंभ झाला. संयुक्त मंगळवार पेठ मंडळाच्या वतीनं खासबाग मैदानापासून मिरवणूक निघाली. पंधरा फुटी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, त्याचबरोबर डॉल्बीची भिंत आणि लेसर लाईटचा समावेश या मिरवणुकीत होता. तर पारंपरिक वेशभूषेत घोड्यावर स्वार झालेले मावळे सुद्धा मिरवणुकीत अग्रभागी होते. मात्र डीजेच्या तालावर नाचणाऱ्या तरुणाईमुळे या मिरवणुकीचा नूरच पालटून गेला. अगदी गणेशोत्सव मिरवणुकीप्रमाणे आज शिवजयंतीच्या मिरवणुका निघाल्या. त्यामुळे शाहू खासबाग मैदान ते महाद्वार रोडपर्यंत कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी झाली होती. काही मंडळांनी पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं सादर करून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. संयुक्त उत्तरेश्वर पेठ मंडळाच्या वतीनं आज सायंकाळी वाघाच्या तालमीपासून मिरवणूक निघाली. पारंपरिक वाद्यांचा गजर, मर्दानी खेळ यांचा त्यामध्ये समावेश होता. छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ आणि मावळ्यांचा वेश परिधान केलेले बालचमूही लक्ष वेधून घेत होते. राजारामपुरीतील सर्व तरुण मंडळांनी एकत्र येऊन आज शिवजयंती साजरी केली. राजारामपुरी बाराव्या गल्लीत किल्ल्याची प्रतिकृती साकारून छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. आज सकाळी शिवजन्मकाळ सोहळा झाला, तर सायंकाळी विराट मिरवणूक काढण्यात आली. श्रीमंत शाहू महाराज नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, मालोजी राजे, भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, विलास वासकर, शिवाजीराव कवाळे, दुर्गेश लिंगरस, कमलाकर जगदाळे यांच्या उपस्थितीत सायबर चौकातून मिरवणुकीला प्रारंभ झाला. ढोल पथक, मर्दानी खेळ, सजावट केलेल्या रिक्षा आणि पारंपरिक वेशभूषेतील कार्यकर्ते यांच्यासह बालचमूंचा मिरवणुकीत उत्साही सहभाग होता. संपूर्ण राजारामपुरी परिसरातूनही मिरवणूक काढण्यात आली. संयुक्त रविवार पेठ मंडळाच्या वतीनं बुधवारी रात्री नेत्रदीपक आतषबाजी करण्यात आली. बिंदू चौक परिसरात झालेली आतषबाजी पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शुक्रवार पेठ, शनिवार पेठ इथल्या विविध सार्वजनिक तरुण मंडळ आणि तालीम संस्थांनी एकत्र येऊन शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची मिरवणूक काढली. महाद्वार चौकातून निघालेल्या मिरवणुकीत दीपक काटकर, किशोर घाटगे, रियाज बागवान, संग्राम शिंदे, सागर पन्हाळकर यांच्यासह तरुणाईची मोठी उपस्थिती होती. शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून ही मिरवणूक बुधवारी रात्री उशिरा पंचगंगा हॉस्पिटलजवळ आली आणि तिथं उभारलेल्या भव्य व्यासपीठावर शिवछत्रपतींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.